नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी असे ब्रेड रोल, मस्त आणि टेस्टी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण ब्रेड रोल बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन बटाटे बघा बॉईल करून घेतलेले आहेत. तर ही पहिले आपण अशी कुस्करून घेणार आहोत. एकदम अशाला एकदम स्मूथ अशी आपल्याला ही एकदम करून घ्यायची आहे. हे बघा, आता इथे आपली व्यवस्थित स्मॅश करून झालेली आहे. आता दोन बटाटे घेतलेले आहेत, त्यासाठी इथे मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक बारीक कट केलेली हिरवी मिरची, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, त्यानंतर एक चमचा चाट मसाला. इथे तुम्ही लाल तिखट सुद्धा वापरू शकता, पण मी इथे आपला एक चमचा घरगुती मसाला वापरला आहे. त्यानंतर थोडंसं हिंग, एक पाव चमचा इतका गरम मसाला आणि पाव चमचा इतकी ते हळद वापरलेली आहे. आता आपल्या याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे ब्रेड रोल्स आहेत ना, एकदम क्रिस्पी होतात, मस्त लागतात एकदम. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. आता याचा आपल्याला एक छान असं एकदम एक गोळा करून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि झटपट अशी रेसिपी आहे. हे बघा, इथे आता व्यवस्थित आपलं आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. बघा, इथे मी हे ब्रेड घेतलेले आहेत. तर पहिले आपल्या याच्या ज्या कडा आहेत ना, या कट करून घ्यायच्या. हे बघा, अशा याच्या याच्या ज्या कडा आहेत ना, त्या आपल्या अशा कट करून घ्यायच्या. आणि हे सुद्धा ना टाकून नाही द्यायचं, हे आपल्याला ना उपयोगाला येतं. म्हणजे म्हणजे ब्रेड क्रम्स असतात ना, त्यासाठी हे उपयोगाला येतं. हे थोडंसं ना तव्यामध्ये गरम करायचं असं, नंतर मग ते मिक्सरमधून फिरून घ्यायचं की छान असे ब्रेड क्रम्स घरच्या घरी तयार होतात.
हे बघा, ते आता मी काढून घेते. ते बघा, इथे आपण ब्रेड हे कट करून घेतले बघा साईड त्याच्या. आता इथे पाणी घेतलं मी, साधारण पाण्यामध्ये बघा असं करून घ्यायचं आणि नंतर ना ज्याच्यातलं पाणी आहे ना ते असं जितकं निघेल ना तेवढं आपल्याला हाता हाताने असं आपल्या असं प्रेस करून असं काढून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे. आता इथे मी करून घेतलेलं आहे. हे बघा, तर थोडंसं याच्यावर मी लाटणं फिरवते, थोडंसं लाटणं फिरून घ्यायचं. आणि आता मगाशी आपण जी भाजी बनवलेली आहे ना, तर तुम्हाला किती किती हवी तितकी त्याच्यामध्ये टाकायची. बघा थोडंसं असं करायचं आणि अशा आपल्या त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे. त्यानंतर हे असं आपल्या असा रोल रोल असा करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे हा असा व्यवस्थित असा चिकटला जातो. त्यासाठी आपल्या असं पाण्यामध्ये थोडंसं करून घ्यायचं. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. हे बघा, मगाशी आपण पाण्यामध्ये डायरेक्टली बुडवलेलं, आता तुम्हाला मी दुसऱ्या पद्धतीने दाखवते. असं सुक्या ह्याच्यावर असं लाटणं फिरून घ्यायचं, जितकं जमेल तितकं असं फिरून घ्यायचं अशा प्रकारे. म्हणजे आपण भाजी बनवलेली आहे ती आपल्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. अशी मधोमध ठेवायचं, कारण की जर काही वेळेला काय होतं ना की पाण्यामध्ये बुड बुडवल्यानंतर ब्रेड लगेच फाटून पण जातो. त्यासाठी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते मी. नवीनच कोण बनवत असेल तर अशा प्रकारे बनवलं तरी चालेल. बघा आता हे असं बनवून झालं ना की पाण्याचा असा हात घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हे ना तुटत वगैरे नाही, असं असं दाबून घ्यायचं, पुन्हा पलटी मारायचं आणि अशा प्रकारे घ्यायचं. जर नवीनच आपण बनवत असेल ना तर अशा प्रकारे एकदम सोपी पद्धत आहे आणि त्या प्रकारे केलं तरी चालणार आहे. आता अशा प्रकारे सर्व मी आता करून घेणार आहे. तर हे बघा, इथं आपण इथे पॉकेट्स इथे बनवून घेतले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. तेल इथं गरम करून झालेलं आहे. आता आपण तळून घेणार. तर एक एक पॉकेट्स आपल्या ह्याच्यामध्ये असं तळून घ्यायचं. हे आपल्याला मस्त असे गोल्डन असे करून घ्यायचे. छान असं क्रिस्पी झालेले आपले. आता आपण पलटी मारून मस्त कलर आला एकदम गोल्डन गोल्डन. ही साईड सुद्धा आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची.
असे दाखवतो. हे बघा, इथे छान आपले आता फ्राय करून झाले, एकदम क्रिस्पी झाले, तर आपण काढून घेणार आहोत. दुसरे पण मी असेच टाकून घेते. हे सुद्धा आपले असे छान असे गोल्डन करून घ्यायचे. हे ना शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, पटापट होऊन जातात. हे बघ, हे सुद्धा आपल्याला छान असे झाले, तर पलटी मारून घेऊया. हे बघा, हे कलर बघा मस्त. हे सुद्धा आपल्याला छान असे गोल्डन करून घ्यायचे. हे बघा, हे सुद्धा आपले छान असे झालेले आहेत. हे पण आपण काढून घेणार आहोत. तर इथे आपले क्रिस्पी ब्रेड रोल तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, मस्त दिसतात, झटपट होतात आणि टेस्टी पण लागतात. हे बघा, आवाज येतो ना, एकदम मस्त, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.